हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. अजून झोप पुरी झाली नाही, सकाळी चालले शूट आहे एक तनशाना मॅच पण आहे. बघू मॅचला जावायला भेटते का नाही. नाही जमलं तर माफ करा साई स्पॉट समर्थक आणि टीमवाल्यांना. हो, चला डायरेक्ट भेटू पुढं. काय आलो एक गडबड झाले. व्हिडिओ आहे समीर कंची आहे रे व्हिडिओ?
शाळेचे आहे.
शाळेची व्हिडिओ ना. सफेद कपडा ना माझा कपडा यो कंचा कलर आहे, कंचा तरी आहे हिरवा पिस्ता. शाळा बघू शकता. इथं कोण जमलं नाही, आम्ही दोन तीन जण ना, पोरीत जास्त आणि कसा काय
जास्त पोरी पोरे आम्ही तिघात जण पोरा.
पोराला असता पोरी न बघून. काय वाटते तुला? लो आता त्यांच्या जायला मॅचला, पहिला मॅचला टाइम देऊ, मग ते काय देता बघू.
मध्ये कधी काय घडेल याचा नेम नाही आहे, कारण क्रिकेटची तीक्ष्ण थरारक लढत आपण पाहतो, अनुभवतो आहोत.
अजून पोरा कोण जमले नाही, बघू. मॅच आहे आता कारवली भाषा.
चांद तारों से चलना है आगे, आसमानों पे बढ़ना है आगे, पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कौन क्या हो किसच्या खेळामध्ये कधी काय घडेल निर्माण याचा मात्र नेम नाही.
लगातार दोन मॅची झाल्या, एक त्यावेळी एक आम्ही, आता तिसरी आहे. कोण पुढं येते नक्कीच बघू.
कधी रंकाला राजा आणि राजाला रंक बनवेल हा खेळ याचा मात्र नेम नाही. शेवटच्या षटक राजा गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना पहिला बॉल, पहिला चेंडू लोअर फुलटॉस ऑन साईडला गॅप मध्ये जमिनीला जणू काही गुदगुल्या करत चेंडू डीप बॅकवर्ड स्क्वेअरला सीमारेषेच्या बाहेर, धाव येतील 4.
बरेच टायमातून आम्ही टॉस जिंकले. तर प्रणय पाटील काय वाटते?
टॉस जिंकून खारबाव फिल्डिंग करतोय.
मला शब्द सुचत नाही, मी तुमच्यासाठी काय बोलावं.
फिल्डिंग लगेच लावा.
अरे
एवढ्या मॅचेस झाले, पहिल्यांदा टॉस जिंकलाय तुम्ही. ते पण मला वाटते ते बोलले असतील तुमच्या नशिबात काय नसेल म्हणून ते आले.
बरीच आमची पोरा कमी दिसतात नाही, झोपून उडून आले.
चला लवकर फिल्डिंग लावून घ्या.
7-8 जण आम्ही जमले, अजून 11 पण आमची पोरी नाही आली.
आंबापाडा संघ देखील वाईल्ड कार्ड एंट्री करतोय झाली आहे.
काय होते विषय. नशीब त्याने टॉस जिंकल्या, नाही तर बॅटिंग आली तिथं काही माहीत नाही काय हाल असतं आमचा.
AR sport नुरसी बीला बघा त्या ठिकाणी
जो मेहनत करतो ना त्यालाच यश मिळतं. अनेक वेळेला आपण म्हणतो ना की लोनवरती कोण बॅटिंग षटकार.
साठी त्यांनी कसली कंबर, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
चाललो ना आता आल्या परत इकडं, बघू आहे तरी काही जमते का आपल्याला.
चला आता आपल्याला हजेरी घ्यायची हा. सुरेश गणपत म्हात्रे 500 रुपये, आदित्य शर्मा 200 रुपये. हे काय आहे? काय रे, तू आयऱ्याची बुक घेऊन आलास का काय? हा गाढव तरी मी करतो, एवढा वेळ कसा लागला तुला? जाडे
आमचे बंधू शुभम म्हात्रे बरे टायमातून टाइम मिळाले त्याला आमच्यासोबत.
मला टाइम नाही, तुला टाइम नाही भाई. नाही जाऊन दे, आपण कुठं आलो त्या सांग आता.
नवघर गाव ना?
नवघर गावात कुठे?
त्यांची तरी शाळा काही आहे इकडं.
कंजीदरी म्हणजे पार्वती महादेव चौगुले माध्यमिक विद्यालयामध्ये आम्ही आलेलो आहे आणि व्हिडिओ बनवायला आलेलो आहे.
व्हिडिओ गौरी बनले.
chiragpatil यांनी आम्हाला बोलवला होता व्हिडिओसाठी, तर आम्ही
फक्त दोन समोशांवर आले आम्ही.
त्यांचा इन्व्हिटेशन ऍक्सेप्ट केला आणि आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती लोक जमलेले आहेत. दाखव दाखव दाखव.
समीरने दोन वेळा बाद घेतले पण हात मला असते.
हात दाखव, हात दाखव, हात दाखव. तुम्ही बघू शकता हात. आणि मार्गशीर्ष चालू असताना ते चिकन मटन खातात, लाजा सोडून दिलेले आहेत. नको म्हणा माझ्या.
याने पण एक
याने तो तो एकदम लाजाळू मुलगा आहे, तो तोंड पण नाही दाखवत. तुम्ही बघू शकता एवढाच असतो की त्याला नजर लागून लागून ना जाऊ द्या.
आपले बरपाई नवघर गावचा अजून एक हुशार व्यक्तिमत्व.
मोर्या बघू शकता. तो तू इथचाच आहे ना? इथचाच म्हणजे कुठचा नक्की कुठचा? तुमच्या आल्या गौऱ्या, आल्या गौऱ्या गावात आल्यानी माहिती जाऊन देतो. तू या शाळेत शिकते का? कवरा शिकले? सकाळपासून ते सांजपर्यंत पोरगा शिकलेला आहे. प्रगती भेटली का तुला? अरे प्रगती म्हणजे पोरगी ना, असं म्हणजे काही तुम्ही अचिव्हमेंट केली का याच्यामध्ये शिकून ना?
अचिव्हमेंट
सकाळपासून संध्याकाळ काय करत होता तू?
काय काय काय
हा, अभ्यास मध्ये काय होता?
ABCD बोल.
ABCD म्हणजे आपण त्याला विचारला तुम्ही कवरा शिकली तर सकाळ संध्याकाळ ABCD बोलतो तो, फक्त ABCD बोलला. एवढा प्रामाणिक मुलगा मी आजपर्यंत बघितला नाही. तुम्ही बघू शकता का हाय तेच बोलतो तो, खोटं नाही बोलत.
समीर यांचा मोलाचं योगदान.
बघू शकता त्यांनी किती मोठा योगदान दिलेलं आहे टीमसाठी, का त्यांनी कपडा फाडून त्याची स्वतःची
नवीन ब्रँडेड US पोलोचा
बघू शकता तुम्ही, चांगला कपडा फाडलेला आहे त्यांनी व्हिडिओसाठी फक्त फाडलेला आहे.
1700 ते 1800 रुपये घालवले.
आणि याच त्याचा योगदान खूप महत्वपूर्ण ठरणार आहे.
केले. अरे म्हणतो तुला काय दाखवतो ए तू पण ये. ही पोरी बघू शकता भाईंदरच्या जेवायला इकडं आले. भाईंदर बाई कसं आहे तुमचा पाऊस कसा आहे? जेवण कसं वाटलं आमच्या इथलं? 3 वेळा भाजी घेतली आतापर्यंत.
आणि घे तिकडे 10वी नंतर या मुलाला प्रश्न पडलेला आहे का मी काय करू, तर तू सांग का काय करावं यांनी.
बोला.
मला तर असं वाटतंय का 10वी नंतर
त्याला बघून मना वाटते त्याने डायरेक्ट दारूचा धंदा खोलावा.
दारूचं नाही बाई, गणपती बुडवाया पण कामी येऊ शकतो तो.
त्याची आवरा गणपती गणपती बाप्पा जोडी
बघा असं लाजू शकतो, लाजत एवढा क्यूट ना का बापरे. ते बघा स्माईल बघू शकता तुम्ही त्याची. हे बघा बघू शकता ती बघ किती क्यूट. अरे यार किती
ना तयार चालू रील्स. शुभम, ए मोंटो, तुला वाटत नाही का आपण पण रील बनवायला पाहिजे? तिकडे तर रील चालू आहे.
या ना आम्ही 4 वर्षावर टिकटॉक करतो, पण आता आम्हाला लाज वाटायला लागली. लाज नाही म्हणजे इयरफोन वाटायला लागला, म्हणून आम्ही आता ते बंद केला. आता काही ते प्रोफेशनल लेवल चालू करायचा प्रयत्न चालले, कारण की ते काय ते असं असं करतोय ते बंद.
तर इन्स्टा आणि यूट्यूबवर फेमस पर्सन बंधू आमचे जितेश, तर कसं काय चालले तुझं हल्ली?
चालले बरोबर, टाइम नाही भेटत राहता शूटला जायला, टाइम नाही भेटत.
काय बाई तुझा विषय काय?
तू घेतला की नाही डायलॉग बिलॉग घेतली की नाही?
आता बघू माझे जेते म्हणा जरा आलो चल क PM दा.
ए ये ना, चला चला ए, चल चल.
अरे आयलो म्हणा, मॅडमची मगारी माझा आहे.
मॅडमच्या माघारी तू नको लागू, मी पण नाही लागत. मॅडम तो काय बोलतो माहिती आहे का? सांगू का आता? बोलते मी मॅडमच्या माघारी येऊ एक मध्ये का काय वाटलं बरं?
तू बाहेर भेट, तुला दाखवता. कवरा बाहेर दिसतंय मॅडम.
कोण रे? कोण मूर्ख बोलला? मॅडम मॅडम साहिल बोलला.
तू बाहेर भेट, तुला दाखवता.
हे आतंकवादी, चल निघ बाहेर.
ए कवरे असताना अड्ड्या सिरियलायझर.
206.
पहिला लॉक खोल, लॉक खोल, मग घर काय द्या.
सर.
इथं 4 वाजता तरी आला भाऊ, 1 वाजल्यापासून किती वाजता आले तू?
एक.
जेवला का तरी?
जेवलो जेवलो.
एकदम हालत बेकार. मी एक तास आल्या बसल्या तर वैताग आले. कसे आहे?
तोंडा बघू शकता आपली, तेल मारल्यांचा.
समीर तर 9 लाख पोचले, 9 लाख पोचले बरोबर. तू किती वाजता आले का? 1 वाजता. आणि 5 बीस वाजून गेले, एकदम बेकार काम ना. काय बोलू शकते तू याविषयी?
काही ना, मस्त नाश्ता पोरी अशाच पुरे जाऊन दे.
No comments.
No comment, like, share आणि सबस्क्राईब.
ना chiragpatil या यूट्यूब चॅनलवर नवीन कॉमेडी व्हिडिओ आले, तर ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर जाऊन बघा. नक्कीच व्हिडिओ जाम भारी आहे ना, मेहनत पण जाम घेतली भावानी ना. सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि जेवढा होईल तेवढा शेअर पण करा. चला बाय बाय, राधे राधे ना. डायरेक्ट भेटू जालीम भगत पार्ट 2 मध्ये.